नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्याकडे साप समजा जर असेल ना, त्याला अर्धवट मारायचं नाही, कारण तो डूक धरतो आणि पुन्हा त्याचा बदला घेतो असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे वाघ जो आहे ना जंगलातला, जर त्याला कोणी जखमी केलं तर तो ज्यांनी जखमी केलं त्याचा बदला घेतो असं म्हटलं जातं. तर वाघाला जखमी करणारा त्याच्या डोक्यात, म्हणजे तो काही किरकोळ माणूस असणार नाही ना, किरकोळ असणार नाही व्यक्ती किंवा जो काही प्राणी असेल, त्यामुळे तो पण विचार करतोच ना की आपल्याला कधी ना कधी ह्याचा बदला होऊ शकतो, आपल्या अंगावर येऊ शकतो. पण ज्यांच्या अंगात ताकद असते ना, ते सगळं कॅल्क्युलेशन करत असतात. जो साप अर्धवट जातो ना, म्हणजे मरता मरता तो पळून गेला, निसटला, हं, तेव्हा देखील तो काळजीच करत असतो, हा आपल्याला कधीतरी अटॅक करेल. हे मी हे सांगतो एवढ्यासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र, ते असं म्हणाले, जखमी वाघ कसा असतो मी हे दाखवून देईन. हे कोणासाठी? अमित शहासाठी. पे आता त्यांचं तू तरी राहशील नाही तरी मी तरी राहीन, हे देवेंद्र फडणवीसबद्दलचं त्यांचं विधान आपण ऐकलं. का राहिलं? कोण राहिलं आणि कोण संपलं? ते फिजिकली संपवण्याची भाषा करत होते, पण राजकारणात त्यांना जनतेने संपवून टाकलं. विधानसभा निवडणुकीत पार त्यांचा सुपडा साफ झाला. आत्ता अशा स्थितीत ते इशारा देत आहेत अमित शहाना, कारण अमित शहा असं बोलले तेवीस जानेवारी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन, त्या निमित्तानं ट्विट करत अमित शहाने आयुष्यभर तत्वासाठी कधीच तडजोड केली नाही बाळासाहेबांनी, ते तत्वाचं जगणं त्यांचं होतं असं ते विधान केलं. आता हे विधान लागलं ना, लेकी बोले सुने लागे असं म्हणतात. आता इथं बोलायचं नाही, स्तुती केली वडिलाची, राग आला पोराला. कारण अमित शहाने दुसरं एक विधान केलं होतं की ज्यांनी दगाबाजी केली त्या दगाबाजांना जनतेने जागा दाखवून दिली. शरद पवारांनी दगाबाजीचं राजकारण केलं, त्यांना वीस फूट जमिनीत विधानसभा निवडणुकीमध्ये गाडलं. हे ते विधान.
शरद पवारांनी मी जेव्हा एकत्रपणे सर्वांना पुलोदचा प्रयोग केला, त्या पुलोदच्या प्रयोगामध्ये हशू वाढवाणी होते, जनसंघाची मंडळी होते, तेव्हा अमित शहा कुठे होते मला माहिती नाही असं विधान केलं होतं. त्याच विधानाची री उद्धव ठाकरे यांनी ओढली आणि पुन्हा हे सगळं करताना अमित शहावरती टीका आणि मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली. आता बघा, हे जे उद्धव ठाकरे आहेत ना, ह्यांचा एकूण कुठपर्यंत होतं आणि कुठं, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, अशी अवस्था त्यांची निर्माण झाली. आणि कोणामुळं? स्वतःमुळं. म्हणजे ज्या झाडावर भसला त्याच झाडाची फांदी तुटल्यामुळं, फांदी तुटेल पण तू पडशील ना. शेख चिल्लीच्या बाबतीत ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. शेख चिल्लीसारखं वागणं हे उद्धव ठाकरेंचं होतं. ज्या हिंदुत्वाचा विषय ते मांडत होते, ज्याचे वडील हिंदुत्वाचा विषय मांडत होते, त्यामुळे लोक त्यांना मानत होते, त्या हिंदुत्वावरच त्यांनी घाला घातला आणि मग त्याला एक मुलामा देण्याचा प्रयत्न केला. आपण जी काही भूमिका घेतो ना, बूंद से गई सो हौद से नहीं आती असं म्हणतात. अकबल अकबर आणि बिरबलांच्या गोष्टीमध्ये हा विषय आहे. काय झालंय, उद्धव ठाकरेंना सुचेन असं झालंय. ते मोहात अडकले होते मुख्यमंत्री पदासाठी आणि मुलगाही मंत्री, दोन दोन ऑफर मिळाले ना, एकावर एक फ्री. त्या मोहामध्ये आणि पुन्हा काय आहे विधान, पंचवीस वर्ष महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातून जाणार नाही, मोह अधिक वाढला आणि त्या मोहापोटी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळण्याची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. आणि जेव्हा लोक हसायला लागले, अरे काय करतोयस तू, लज्जा रक्षणासाठीची जी लंगोटी ती पण काढून टाकली. आता हे उद्धव ठाकरे पुन्हा उसना अवसान आणून बोलायला लागलेत की मी जागा दाखवून देईन आणि जखमी वाघ कसा असतो. अहो त्यांना ते कशाला तिथपर्यंत जातो ना बाबा अमित शहापर्यंत. एक एकनाथ शिंदे आटपत वाटपायला लागला का, गद्दार वगैरे भाषा झाली, लावली की नाही वाट विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेनी. किती पट जागा आल्या तुमच्या, तुमच्या किती पट जागा एकनाथ शिंदेच्या आल्या आणि मग कुठं बोलायला लागले, कोणाला जागा दाखवायला लागली, आणि तुमच्या किती पट भाजपच्या जागा आहेत. मग कुस्ती बरोबरच्याशी तरी खेळावी ना. आता बरोबरीला म्हणजे तुमचे सगळेच पुढे निघून गेले ना. आता अंगात त्राण राहिलं नाही, तोंडात दात राहिलं नाहीत, पाठीत मणका राहिलं नाही आणि सांगतो आता मी बघतो. अरे होत नाही ना बाबा, हा जखमी वाघ नाही, हा आता अशक्त वाघ आहे.
ज्या वाघाचे ज्या त्याला शिकार करून कोणीतरी आणायचं आणि सगळ्या व्यवस्था होती ना, ते संपलंच आहे आता. आता उपासमार व्हायला लागली वाघाची आणि बघून घेतो म्हणे मी, मी सोडणार नाही. अरे हो, सोडणार नाही आहे का काय आपल्या अंगात त्राण? आणि त्याच्यामुळं हे नुसते इशारे आहेत, नुसतं तोंडातून ही हवा बाहेर येते आहे, या शब्दांना कसलाही अर्थ नाही. अहो, कोणाचा शब्द जो बोलतो ते खरा करून दाखवतो ना, त्याला किंमत दिली जाते. तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये जे बोलला होतात, मुख्यमंत्री पुन्हा होईन, देवेंद्र फडणवीसची हेटाळणी केली होती, पण तुम्ही या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला किती वेळा हो अगोदर पायघड्या घातल्या, काँग्रेसच्या सगळ्या श्रेष्ठींना भेटलात, पुन्हा इशारे देऊन झाले, पुन्हा सांगण्या सांगण्यात आलं की घोषणा करा अगोदर, ठरू द्या, सगळं झालं. काय झालं हो? आणि त्याच्यामुळे आत्ता असल्या इशाऱ्याला कोणीही घाबरत नाही. सर्वांना माहिती आहे याची ताकद किती आहे आणि ज्याला ओरडायचं आहे ते ओरडू द्या म्हणतात. आत्ता उद्धव ठाकरे ह्यांची अवस्था हे केविलवाणी, केविलवाणीच हाच शब्दप्रयोग आहे त्यांच्यासाठी, किंवा अरण्य रुदन असं म्हणता येईल. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढवायची भाषा करत असले तरी एकनाथ शिंदे असं म्हणाले, घरात बसून स्वबळ नसतं बाबा, स्वबळासाठी रस्त्यावर यावं लागतं, लोकांच्या प्रश्नासाठी झगडावं लागतं, अंगावर लाठ्या काठ्या झेलण्याची तयारी असली पाहिजे. हे असं काहीच नाही तुमच्यात, मग त्याला नेता म्हणायचं कसं? नेतेगिरी ही आहे ना केवळ माझे सांगे वडिलाची कीर्ती, समर्थ रामदासांनी सांगून ठेवलंय, सांगे वडिलाची कीर्ती तो एक मूर्ख. उद्धव ठाकरेजी, तुम्ही करून दाखवलं तर लोक मागे येतील. तुम्ही नुसतं बोलत राहिलात आणि मी बाळासाहेबाचा मुलगा म्हणलात तर लोक मागे येणार नाहीत. आता ते दिवस संपलेले आहेत हे एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.